नमस्कार, आज आपण वांग बटाटा रस्सा भाजी करणार आहोत. तर माझी मैत्रीण बनवते.
ए, हे नको दाखवू.
आणि काय काय टाकलं अगोदर? मोहरी, जिरं, हिंग आणि
कढीपत्ता, मिरची.
कढीपत्ता, मिरची आणि कांदा हे आता आपण परतून घेत आहोत.
हम्म.
तर त्यासाठी आपण हे वांगे कापून घेतलेले आहेत व्यवस्थित आणि धुवून घेतलेले आहेत देठ काढून, आणि वाटण पण करून घेतलेलं आहे. तर वाटणामध्ये काय काय घातलं?
ओलं खोबरं, जिरं आणि कोथिंबीर.
हं? ओलं खोबरं, जिरं आणि कोथिंबीरची आपण पेस्ट करून घेतलेली आहे व्यवस्थित. आता थोडंसं टोमॅटो घातलेलं आहे फोडणीला. चवीपुरतं मीठ, टोमॅटो थोडंसं विरघळून दिलं पाहिजे तेलामध्ये. आता टोमॅटो, कांदा वगैरे सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपण खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता याची आणि जिरं याची आपण पेस्ट घातलेली आहे. आता हे जे खोबरं आहे ते आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. खरी मेहनत ही परतण्याची आहे. व्यवस्थित जर मसाला आपण परतून घेतला तर भाजी दोन दिवस पण टिकते.
आता आपण हळद टाकलेली आहे थोडीशी, म्हणजे छोटा एक अर्धा चमचा. कोणतं तिखट आहे?
घरचं.
हां, हे घरचं आपलं मसाला आहे.
याच्यात गरम मसाला आहे.
हा किती चमचे टाकला?
आपल्या तिखट.
आपल्या चवीनुसार, म्हणजे तुम्हाला तिखट जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता.
ही काश्मीरी लाल.
ही काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि हा हा गोडा मसाला आहे, दोन चमचे टाकला.
गोडा मसाला.
काश्मीरी लाल तिखट हे चार चमचे टाकला, छोटे चमचा. आता आपण वांगा आणि बटाटा हे आपण मसाल्यामध्ये हे करून घेऊया.
तेल सुटलंय. तेल सुटलंय.
हां, आणि मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, त्याच्यानंतरच आपण हे टाकतो आहोत. तर हे पण व्यवस्थित परतून घ्यायचं बटाटा आणि वांग. गॅस फास्टच ठेवायचा.
हम्म.
व्यवस्थित परतून घेतलेला आहे बटाटा आणि कांदा, मसाला पण. आणि आता गरम पाणी केलेलं आपण टाकत आहोत. भाज्यांना कधी पण गरम पाणीच टाकायचं, त्यामुळं ती चव कायम राहते. ही भाजी म्हणजे अंगापुरतीच आहे, म्हणजे जास्त पातळ रसा पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम टाईपची भाजी आहे. सरबरीत ना.
हम्म.
झाकण ठेवूया.
आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवून दहा मिनिट शिजून द्यायची भाजी.
हां.
तर बघू शकता आपली वांगा बटाटा भाजी झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. तर भाजी तयार आहे. तुम्ही पण करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद सर्वांचे.